अहो या ना हो बाहेर, या ना, या ना बाहेर. तुमच्या पोरीचा नवरा आला ना बाहेर, तुमचा नवरा आला बाहेर, या या बाहेर या. माझे सासरे बुवा, या या तुम्ही बाहेर या. तुमचा नवरा आला ना बाहेर, या या बाहेर तुम्ही या. या हो बाहेर या, या तुम्ही बाहेर आता. भामट्या सतरा जावई आला वाटतं बाहेर. हा या बाहेर या म्हणून राहिला तो. त्याला अक्कल इक्कल आहे की? हा सासरा असं बोलून राहिला तो, सासरा सासरा देऊ. हा भामटा आहे ना. या ना बाहेर तुम्ही सासरे बुवा, या लवकर बाहेर तुम्ही. हा हा या या लवकर या, या ना. भामटा भामटा बोलता ना मला तुम्ही. या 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 तुम्ही बाहेर या. हा या सासरे बुवा बाहेर. या ना बाहेर आला की कमरात दोन लाताच घालतो मी. साईच्या माझी जिंदगी बरोबर. हा हा बाईची पोरगी पळून गेली याच्यावरी. हा मग दोन लेकरं घेऊन गेली पण आणखी. साईचा भामट्या आणि हा हा 52 पोरगी 52 याच्यावरी. कुत्रे आणि गेली कोणासोबत पळून. हा याचा बाप मस्त झोपेला सन्नाट इथं आणि माझ्या डोक्याला घोर लावून दिला सगळा. हा गेली साईची पळून, याची पोरगी गेली पळून. या ना बाहेर, या ना लवकर बाहेर या ना. सकाळी सकाळी आज कसं काय आले आमच्या घराकडे तुम्ही? हा कसं काय वाट चुकली आज? अरे बा तुम्ही सन्नाट झोपा काढजा आणि तुम्ही तुमची पोरगी गेली ना पळून कोणासोबत, तुम्ही मस्त झोपा काढू राहिले घरामध्ये, तर गेली बावन पोरगी पळून तुमच्यावाली. तुम्ही कोणासोबत बोलू राहिली? हा असं काय बोलू राहिले पाहुणे बा तुम्ही? काय अशी जनपद पैदा करा काही वाटलं नाही, लाज वाटली नाही का? हा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये खरकटी बांधली ना. हा गेली तरी कोणासोबत ती पळून. हा गेली पळून ती, ती पळून ती. हा गेली महे लेकरं घेऊन, दोन लेकरं घेऊन पळून गेली ती. हा काल पळून झामलून आलो इकडे इकडे पाहू राहिलो मी तिला. हा गेली ती पळून. हा कोणासोबत तरी, मला नाही माहिती कुठे गेली तर पळून. हा ती गेली मला चुना लावून पळून आणि मग दोन लेकरं घेऊन गेली ती पळून. हा सासरे बुवा बोलू राहिले तुम्ही पाहुणे बा, तुम्ही असं काही बी गरममध्ये काही बोलू राहिले का? हा जरा माणुसकीत बोला काही तुम्ही जरा. हा माणुसकीत बोला. हा काही बोलू नका तुम्ही इथं. हा सारख्याला शोभत नाही पाहुणे बा असं बोलणं. हा हा तुम्ही काही बोलू राहिले म्हटलं ना पाहुणा तर काही बोलू राहिलं बाई. हा तोंडाला येईन ते बोलू राहिलं पाहुणा. असं काय बोलू राहिलाय पाहुणा? असं बाबरे पाहुण्याकडे काहीतरी. पाहुणे बा तुम्ही पोरीसोबत काही भांडण गिंडण केलं का? हा तुमचं भांडण झालं का? आम्ही पोरीला सांगते ना, थोडंफार समजून सांगते ना पोरीला. हा तुम्ही घरातले भांडण घरात निपटून घेऊ ना आपण. बा तुम्ही माया पोरीवर असे फालतू आळ घेऊ नका ना. हा तुमची काय असेल ते समजूत काढून आपण घरी जाऊ ना. हा शांततेने बोला ना पाहुणे बा जरा. ही पोरगी गरीब आहे बाबा. हा तुम्ही असं काही बोलसान का पाहुणे बा? हा सांगा ना, तुम्ही असं काही बी बोलसान का माझ्या पोरीला? हा सांगा ना. काही मी अंबानीचाच पोरचा आहे असं काही आहे नाही ना. हा हा मी बी गरीब आहे. हा ती कोणासोबत तरी गेली पळून. हा ती कोणाच्या घर निघली पळून कोणासोबत तरी आणि महे दोन लेकरं घेऊन गेली ती. हा आणि महे दोन लेकरं बी घेऊन गेली ती. असे संस्कार आहे का तुमचे? हा हे संस्कार आहे तुमचे गरीब माणसाचे? हा तुम्हाला वाटतं का मी जसं धीरूभाई अंबानीचा आहे का? हा हा सांगा ना तुम्ही, गेली महे दोन लेकरं घेऊन ती पळून. भले चालू पोरगी करून दिली चालू. हा तुमची पोरगी गेली दोन लेकरं घेऊन पळून कोणासोबत तरी. आणि 2 दिवसापासून ती झामलो राहिलो ना, पण ती सापडून नाही राहिली मला इथं. हा गेली ना ती पळून. वा, तुम्ही काही बोलू राहिले ना सकाळी सकाळी, तुम्ही काही बोलू राहिले ना तुम्ही. हा सकाळी सकाळी मारले का, मारले काय पावशेर तुम्ही? हा पाहुणे बा. हा म्या पावशेर मारले ना, पावशेर मारले ना. हा हा म्या मारले ना सकाळी सकाळी. हा माझ्या जीवाचा खकान झालेला आहे, माझ्या गाडी आग झालेली सगळी. पाहुणे सासरे बा तुमची पोरगी गेली पळून तर माझ्या जीवा खकान झाला ना जीवाचा. पोरीला लाज वाटायला पाहिजे गावामध्ये. कालपासून झामलो राहिलो तिला मी, तुमच्या पोरीला लाज वाटली पाहिजे काही. कालपासून दिसून नाही राहिली ती. हा ते गेली ना पळून. हा कालपासून तिला झामली तो मी. हा हा कोणाच्या तरी मागे गेली ते कातोंड्याचा होता ना, मावस भाऊ मावस भाऊ म्हणत होती ती. हा गेली त्यासोबत पळून ती. आता माझ्या घरी कातोंड्याच्या, हा कातोंड्याच्या होता तो म्हणायची मावस भाऊ मावस भाऊ, गेली त्या मावस भाऊ संग पळून ती. हा गेली ना, आयच्यानं भागलं नाही तिच्यावर, गेली ती पळून दुसऱ्यासोबत. हा तुमच्या पोरी असे संस्कार, हा, असे संस्कार तुम्ही पोरीवर. हा हा गेली पळून ती. अहो पाहुणे बा तुम्ही काही काही बोलू राहिले तुम्ही. हा जे मनात येईन ते बोलू राहिले ना तुम्ही. तुम्ही असं सांगा ना की पोरीचं तुमचं काही भांडण झालं म्हणून असं सांगा ना. हा काही बकू नका ना तुम्ही, आमच्या पोरीवर काही आळ घेऊ नका ना तुम्ही माझ्या पोरीवर तुम्ही. ती तिच्यावर दबाव आणला असेल, दबावाला मारला असेल तिला. हा, मग गेली घर सोडून ती पळून. हा आम्ही म्या तुमच्या पोरीला अजून पाच बोटाची चापण मारली नाही. हा, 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 आणि म्या तिथून मारलं म्हणता, तिला मारलं म्हणता. हा हा ती गेली ना पळून, ती गेली ना पळून ती. तिला दुसऱ्याचा डांगर गोड लागला असं ना, गेली पळून ती.
पळून हा तुम्हीच मला म्हणून वरून म्हणून राहिले असं तसं फलानं बिस्ताना असताना करू राहिले तुम्ही. हा हा हा, मी आली इथं सांगू राहिलो तुम्हाला, मग खरं खोटं वाटायला. तुम्ही चला ना घरी, पाहा ना ती आहे का, गेली ना पळून ती त्या काळ तोंडासोबत. मग म्हणता की माझी पोरगी चावट नाही, काय तोंडे नाही. हा चला ना तुम्ही, मी दाखवतो ना तुम्हाला, गेली की नाही पळून तिथं. हा गेली ना ती पळून. हा चला चला माझ्या घरी ती आहे का पाहा ना तुम्ही, चला पाहा ना एकदा. हा आमची काही चुकी त्या सांगा ना. तुमचं लग्न होऊन 10 वर्ष झाले, दोन लेकरं झाले. हा मग ती आता पळून गेली, मग आता काय करावं? 10 वर्ष तुम्ही संसार केला ना सुखाना. हा आम्हाला सुखाना संसार पण तुमच्यावर. बाबा आमच्या पोरीनं असं केलं तर आम्हाला माफ करा बाबा. हा आम्ही झामू लागतो तुम्हाला पोरीला. आणि चला बरं तुम्ही तुम्हाला पायातले खेटर काढा, दोन मारा बाबा मला, पण माझी पोरगी नाला गेली, मी काय करू बाबा सांगा बरं, मी काय करू पाहुणे बाबा सांगा ना काय करू? तर तुमची पोरगी लग्नाच्या अगोदर चालू होती ना, हा चालू होती ना. हा हा, तिला आता दोन लेकरं झाले, तिचा लवर भेटला, गेली पळून त्या दोन लवर सोबत ती. हा गेली पळून ती. सांगा ना किती पोरगी चालू आहे तुमच्या, तुम्ही चालू पोरगी माया मस्ती मारली. हा इंजिन चालू इंजिन दिलं ना तुम्ही मला, खटारा इंजिन दिलं ना. हा चालू इंजिन. तुमचे हात जोडून मी माफी मागतो राव, माफी मागतो. पण आता पुढे काय करायचं मागचं जाऊ दे, ते पुढे काय करायचं ते पहा बाबा. आम्ही तुम्हाला पोरीला झामू लागतो बाबा. पोरीनं नालायकपणा केला तर आता मी तुम्हाला काही बोलू शकत नाही पाहुणे बाबा, पण आता मी तुमच्यासोबत सोबत आहे, तुमच्या मागं मागं थांबतो. हा हा चला तुम्ही आता कुठं चालायचं. मी काहीच म्हणू शकत नाही पाहुणे बाबा, काहीच म्हणू शकत नाही ना. तुमच्याकडे पाहून मी तुम्हाला माफ करतो, पण आता कसं आहे तिला झामला लागतं ना, झामला लागणार तिला इकडे कुठे येतं, मग दोन लेकरं कुठे येतं, झामला लागणार आता तिला. इज्जत नाही गेली ना, हा, इज्जत गेली नाही, इज्जत काहीच इज्जत राहिली नाही मावली. हा, गेली सगळी माझी इज्जत, लेकराची माय पळून गेली. हा मग आता मी सांगा ना सासरे बाबा कोणाला तोंड दाखवा, कसं काळा तोंड कसं दाखवा लोकायला. हा म्हणजे गेली हिची बायको पळून असं म्हणते ना लोक. का सोन्यासारखा ना जवळ भेटला आणि नवरा भेटला पोरीला, तरी ही पोरगी बिल्लाजी ना गेलं ना या नवऱ्याला सोडून गेली पळून बाबा. आता हिला कायच करा बाबा, हिना सगळ्या गावात मग तोंड काळा केल्यासारखं केलं बाई, केलं ना. मी कायच करा बाबा, हिना तोंड दाखवलं जागा ठेवली नाही बाबा आम्हाला. कायच करा बाबा, पा बाबा काय करावं आता, हा, तोंड दाखवायला जागा ठेवली नाही ना आम्हाला ह्या काटी ना. तुला काय केलं बाबा, हे काय केलं तुला पोरी हे? हा. आता बोलून काही फायदा नाही. चला बरं मला ते दाखवतो काल तोंड्या कोण येतं. हा चला बरं पाहुणे बा. हा आता इथं बोलून काही फायदा नाही आपल्या एकमेकांवर. हा आता चला दाखवते मला कोणता काळ तोंड्या येतं, दाखवतो तुम्हाला तो काळ तोंड्या कोण येतं. हा फक्त तुम्ही माझे दोन लेकरं आणून द्या इथं, मला काय घेणं नाही तुमच्या पोरीवर, तिला जा माझ्या तिकडे कुठे जायचं, पण माझे दोन लेकरं आणून द्या. हा पोरगी मी वागवत नाही आता. हा उठते फक्त तिला. मला तो काय तोंड्या कोण येतं दाखव ना. हा तो धरून दाखव मला कोण येतं काय तोंड्या, मग दाखव त्याला काय येतं. ह्या म्हाताऱ्याचा झपका दाखवतो त्याला मी. हा काय बोलले नाही तर काय नाही. हा मी कुठे राहीन मग. हा पण तुम्हाला चालू कुठे येते तिथं चालू तुमची पोरगी कुठे येतं, चला चला तुम्ही दाखवतो. अशी ही पोरगी पैदा झाली चालली असती ना, दोन लेकरं सोडून पळून गेली ती. काय काय चालू पोरगी बाबा ही. हा ही अशी पैदा नसती झाली तरी चालत होती ना, हा, मेली तरी चालत होती ना अशी. पण काय करा सांग, काय करा सांग ना आता माय बाबा का जीव द्या, जीव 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 द्या आता माय बापा ना. हा, काय करावं या पोरी पुढे आता. हा जीव द्या का माय बापा ना. ही पोरगी किती बदमाश निघली. हा गेली पळून कोणासोबत तरी, ही गेली पळून, असं असं माहित नव्हती अशी करीन ही पोरगी मला तर. हा असं ती वाटलं नाही कधी. हा गेली पळून ही माय किती गल्ली बोळे तोंड झालं नाही. हा, आता तोंड दाखवला मला कुठं जागा नाही ना माय. खानदानीला बट्टा लावला बाई, बट्टा लावला. हा आतापर्यंत आमच्या खानदानीमध्ये असं कोणीच काही केलं नाही ना. एक सांगू का, सांगू का एक तुला? सांगा ना काय म्हणतात, सांगा ना, एक एक नाही दोन सांगा. सांगतो मी की आपले आता काही उपयोग झाला नाही एवढ्या जवळ येऊन सांगा, काहीच उपयोग झाला नाही ना. त्याच्यापेक्षा आपण ते पहिले चांगलं होतं आपल्याला. हा, तेव्हा तरी थोडी मजा येत होती ना आपल्याला. हा जेव्हा चोरून भेटत होतो ना तेव्हा लय मजा येईल, पण आपण आता एकत्र आलो काही मजा येऊन नाही राहिली ना आपल्या भेटायची, काहीच मजा येऊन नाही राहिली ना आपली. हा नाही केलं पण मजा येऊन नाही राहिली. हा पहिल्यासारखी मजा येऊन नाही राहिली ना. बोलू हो, हा, आपण लग्न झाल्यापासून काय सुख घेतलं सांग ना, काय सुख घेतलं ना? पहिले तर आपण थोडंफार सुख घेतलं, मजा येत होती त्याच्यात, पण आता काय सुख घेतलं तू सांग ना, काय सुख घेतलं लग्न झाल्यापासून? हो सांग ना, काही करायला गेलं मी तिला ते चिटकुल उठते, ते पोरगी उठते, ते पोरगा उठते, पोरगी उठते, मग काय उपयोग झाला सांग ना आपला हे लग्न करून एवढं? हा, तेव्हा तरी ते पोरं सोरं बाहेर जात होते तर आपण चिटकून बसत होतो. हा, तेव्हा तरी मजा येते, चांगली मजा येत होती, पण आता काहीच मजा येऊन नाही राहिली ना, काहीच उपयोग झाला नाही आपलं लग्न करून पळून जाऊ. आपण तेव्हा चोरून भेटू ना त्यातली मजा होती ना. हा, मी अर्धा घंटा यायचो आणि अर्धा घंटा चालत जायचो. हा, काय किती मजा होती सांग, किती मजा होती. हा, आता 24 तास जवळ असून काहीच नाही ना. हा, सांग सांग ना तू, आता काय उपयोग आहे आपला लग्न करून? आपण 24 तास जवळ पण काहीच मजा नाही ना. हा, पहिले तरी मजा होती, खूप मजा होती पहिली. हा, सांग ना तू, तुमचं काय म्हणणं आहे सांगा ना, काय म्हणणं आहे? हा, पहिले बरं होतं चोरून चोरून. हा, असं तुमचं म्हणणं आहे का? हा, असं म्हणणं आहे का? तसं नाही ना. हा, तसं नाही ते, पण माणसाला ज्या सुखासाठी लग्न केलं ते सुख त्याला भेटलं पाहिजे, ते भेटलं पाहिजे ना. हा, म्हणजे हा ना भेटत आता पाय ना. हा, ते किटकुलं तिथंच उभी आहे ना. हा, तर माझ्याकडं थोडं लक्ष देणं, लक्ष देणं. मला असं वाटतं की तो माझ्याकडं लक्ष देणंच बंद केलं असं वाटतं मला. हा हा, मग कसं? हा, कधी कधी ते पहिलेच बरं होतं बा. हा, पहिलेच मजा येते. हा, चांगली मजा येते पहिले असं वाटायला लागलं मला. पण केलं 24 तास माझ्याजवळ आहे, पण काहीच मिळलं नाही ना, काहीच मिळलं नाही ना. काय उपयोग झाला लग्न करून? नुसतं तुझ्या तोंडाकडे पाहावं लागतं ना, काहीच मिळलं नाही ना, काहीच मिळलं नाही ना. हा, ज्या कामासाठी लग्न केलं ते काम झालं पाहिजे ना, तेव्हा त्यात आनंद आहे ना, नाही मग काय आनंद आहे? हा, सांग बरं काय आनंद आहे, सांग ना. करून तुम्हाला सुखच नाही का? एवढे का आवडले का तुम्ही? हा, मग असं मनच भरून नाही राहिलं ना. हा, मी ते चोरून येत होतो ना, मग असं मन भरून जात होतं. हा, सुखच वाटत होतं ना मला ते चोरून येणं चोरून जाणं. हा, तेव्हा आनंद येत होता ना, आनंद येत होता ना तेव्हा. हा, काही ना नाही, काही वाटून नाही राहिलं ना मला, काहीच वाटून नाही राहिलं ना. ते अवघडच वाटू राहिलं ना आता सगळं. हा, आता कसं ते अवघड वाटू राहिलं ना. ते पोर लेकराचं आहे ना, थोडंफार मग होतं बा. हा, थोडं ऍडजस्ट करायचं. हा, कसं बा चोरून चारून कोपऱ्या कापऱ्या होत जाय बा. आता जसं ऍडजस्ट करा ना, ऍडजस्ट करा ना जसं. आता ऍडजस्ट करा ना थोडं, ऍडजस्ट करा ना. हा, आता पहिले दिवस येतील का आता? जसं आहे तसं भागवावं लागेल आपल्याला आता. हा, भागवावं लागेल. म्हणते, हा, तू काय म्हणते? हा, जसं भागवावं लागेल, भागवावं लागेल. अरे माझी इच्छाच पुरी राहिली ना. मी ते तर कोरा सांड्या. हा, मी कोरा सांड्या आहे ना, तो मन मरेल पण मी कोरा सांड्या मग मरेल नाही मन. हा, तो भागेल पहिले, पण मग भागेल नाही ना. तू काय करायचा, लेकराला चांगलं झोपे घालायचा, तू चांगलं झोपे घालायचा. हा, लेकराला चांगलं चांगलं झोपे घालायचा त्याला. हा, उठले पाहिजे ते, उठले पाहिजे, चांगलं झोपे घालायचा त्याला. मिळ आला पाहिजे, चांगला मिळ आला पाहिजे. हा, त्याला चांगलं झोपे घालायचा. हे काय तेच ते विषय लावला होता. हा, तुम्ही आता तुम्ही काय मला काय वाटत नाही का आपला मेळ जमा म्हणून? पण आता ते लेकरं राहतील जवळ, मग काय करू बरं सांगा बरं. हा, मला वाटतं ना, काही वाटतं ना आपला मेळ जमला पाहिजे म्हणून. त्यात लेकरं तर एखाद्या वेळेस उठत नाही वेळेवर, मी काय करू सांग ना, काय करू सांग ना, काय करू? तर धाडस करून उठत नाही, मग आम्ही काय करू सांग ना, काय करू? तुला सांगतो आज हो. हा, आज पोरं उठलेली पाहिजे गड्या. हा, उठलेली पाहिजे आज फुल मोसममध्ये गडे हो, फुल मोसममध्ये गाडी आज हो. आज बिलकुल त्याला उठलेली पाहिजे आज पोरं. नाही तर मग पाहिजे तू. हो हो, मग आज फुल मोसममध्ये गाडी हो. आज पोरं उठलेच नाही पाहिजेत. हा, मी गण लाख झोपे घालीन त्याला, पण मग ते ऐन वेळेत उठले तर मग मी काय करू सांग ना, आई काय करू मग? तेव्हा बी तुम्ही असंच म्हणसान का? आज तू आज त्याला चांगलं झोप, आज लगा मला लय काही काही होऊ राहिलं. आज त्याला तू चांगला झोप घाल. पोर आले, पोर आले, थांबा ना, थांब, पोर आले ना. नाही ना, ते पाहिलं तुमच्या पाठीस आले.
पाहिलं, पाहिलं, तुम्ही पाठीसमोर आले ना. काय तुम्ही निघा तुम्ही आता इथं. हा, ते आले पाठीमागून. आलेच का पाठीमागून? हा, याला मला तिथं सोडून द्यायला पुरलं असतं, हे पुरलं असतं मला. ते असते तर पुरले असते काट्टे. हा, इथं माझ्या डॉक्सला टाप हे गड्या, डॉक्सला टाप हे. हे मग बी सारखं उंदीर आल्या गड्या आणि काय घेतले का? हा, हे आले दर्शक प्रेमाच्या गोष्टी करायला लागले, आले ते मला कर मम्मी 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 करीत करीत आले. तर काट्टे ह्याने सणा. हा, आले दूध दूध करीत मम्मी मम्मी नाही करीत करीत करीत. बहुत बहुत लागली मला, भूक लागली मला, भूक लागली, भूक, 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 भूक. मला दूध पाहिजे, मला दूध पाहिजे ना, मला भूक लागली ना, भूक लागली. चल भात ना, भूक लागली ना, भात पाहिजे. मला भूक लागली, भूक लागली, मला भूक लागली. ये, ये तुला दूध जेवू घालते, ये, ये, दूध पाहते तुला, ये, ये बेटा, हो, या, या पलो. काय म्हणते, पोराच्या जरा दुधाची व्यवस्था कर ना तुम्ही. अर्धा लिटरमध्ये काही भागत नाही पोराचं. हा, थोडं दूध, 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 एखादं लिटर दूध आणून द्यायला. तुम्ही एका लिटर दूध उकडा लावा आता, अर्धा लिटर काही भागत नाही त्याच्यावर. त्या हे लेकरं दुसऱ्याचे आणि दूध मला आणावं लागू राहिलं. हा, पहिला तर आता 60 रुपये महिना सुरू झाला, आता अर्धा लिटर भागत नाही, आता 1 लिटर पण पाहिजे. हा, काय बाबा, हे लेकरं तिसऱ्याचे आणि मला दूध पाजावं लागू राहिलं त्याला. हा, सडी आणला तर पुरला असतात मला. हा, हे आणायलाच पुरलं नाही किटकुलं मला. हे याला दूध पाजा, काय करा आता? 1 लिटर, अर्धा लिटर होतं, 1 लिटर करायला लागू राहिली ती, आता काय करा? हा, दुसऱ्याचे लेकरं मी दूध पाजतो त्याला. हा, त्या दूधवाल्याला सांगून 1 लिटर नाही, 2 लिटरचा उकडा लावतो बाबा त्याला, 2 लिटर लावतो. तू काही चिंता करू नको, 2 लिटर उकडा लावतो. वंश दिवाचे नाही, हा, हे दोन्ही माया वंश दिवाचे नाही. हा, चला आता हे यायचं मन भरून नाही राहिलं मन, आणि यायला पाहिजे दूध, दूध पाहिजे यायला. तुम्ही काही बी बोलू राहिले का? हा, जे बोलायचं ते बोलू राहिले. हा, लेकराला देखत काही बोलता का तुम्ही? हा, हा, तुम्ही ह्या लेकरा तुम्ही ऐकू राहिले, लेकरं ते समजतं थोडं. काय समजतं सगळं, आपला नवीन पप्पा असा आणि तसा. हा, हा, समजतं ना? ये बाबा इकडे, ये, ये, ये इकडे. बाबा तिकडे जाऊ, चाल बरं तिकडे जाऊ. तर बाबा काय खरं आहे बाबा, हा, हा, काय खरं आहे आता मला सांगा ना, कसं ही गाडी अशी झटक्यावर आली ती, हा, प्रेमाच्या गोष्टी करायला आली ही गाडी आणि आले किटकुले मारा ती. हा, आले काट्टे मारत आणि काय करा, आणले एकावर एक फ्री आहे मी आणि चुकी केली मी, याला आणलं तिथं सोडून दिलं असतं तर पुरलं असतं मला हे. चला बाबा, दूध पाहून आणतो याला, दूध द्या, आणून द्यावं लागणार. दवा कुठं चांगलं राहील तर काय आहे, काहीच खरं नाही ना. हा. अरे कालू, मस्त जमिलं तो. हा, तो रातोरात बायको आली न कालू. हा, मस्त जमिलं कालू तो. मस्त जमलं रे कालू, देवाला मस्त जमलं. हा. काय भाऊ, तो त्याचं नाव माहिती नाही तुम्हाला? काल्या तो काल्या. हा, रातोरात काम होतो गडी तो, रातोरात. कालू, हा, फुल मोसममध्ये असेल गाडी मग आता. हा, मस्त जमिलं तो. हा, रातोरात जमिलं तो कालू. मला लय मोसम असेल सध्या. माझ्या मर्यादेत असेल कालू मस्त. तर मर्यादेत असेल कालू आता. हा, फुल मोसममध्ये असेल ना गाडी कालूची आता. हा, मस्त जमिलं, रातोरात जमिलं ना कालू ना. मजा आणि कशाची फजा, काही मिळालं नाही सोडा भाऊ, काही मिळालं नाही ना. हा, काहीच मिळालं नाही माझ्या जिंदगीचा. हा, काही मिळालं नाही ना. पण फक्त नावाला केलं ना ते पहिलं मग बरं होतं, जात जा आणि येत जा. हा, पहिले तर मजा होती मायावाली, काही खरं नाही मायावाला. हा, ते दोन किटकुले त्यासोबत. काय झालं रे? हा, काय झालं? शिवलाल भाऊ, तुम्हाला मग ही दुःख भरी कहाणी शिवलाल भाऊ, काय सांगू, काय सांगू तुम्हाला. शिवलाल भाऊ, काही करायला गेलो की ते हे किटकुले उठून, ते किटकुले उठून. साला मी लय परेशान झालो ना या दोन किटकुलायला. हा, काय करा मला समजून नाही राहिलं शिवलाल भाऊ. लय दुःख भरी कहाणी मायावाली बाबा, लय अवघड झाला आता, अवघड ठिकाणचं दुःख झालं आता हे दोन किटकुलं. भाऊ, काहीच मेळ येऊन नाही राहिला ना, काहीच मेळ येऊन नाही राहिला. <laughs> हा, शिवलाल भाऊ, पुरा डांगऱ्या बसला ना या काल्याचा, पुरा डांगरा बसला. भाऊ, करून पस्ताव राहिला ना, करून पस्ताव राहिला.
ते लहान लेकरं मग आता उठत असतात ते. तुला अनुभव नाही म्हणून सांग ना, अनुभव नाही म्हणून सांग ना, तुला अनुभव घेऊन जरा.
लेकरू म्हटलं तर ते उठणारच आहे ना, मधा मधात उठणारच आहे ना ते. तुला अनुभव नाही, तुला लेकराचा अनुभव नाही ना. त्या लेकराला काय माहिती हे काय करून काय करू काय नाही तर. हा, त्याला झोपी घालायचं ना, तो झोपी घालायचं ना, मग हे करायचं ना. हा, उठले तर काय त्याला काय समजतं बारीक बारीक ते. हो, तुम्ही काहीतरी सांगा राव, काहीतरी मला सांगा, तुम्ही काहीतरी आयडिया द्या. हा, काहीतरी आयडिया द्या. मला काही मेळ जमून नाही राहिला भाऊ, शिवलाल भाऊ. हा, तुम्ही काहीतरी आयडिया द्या मला आता. हा, काही मेळ जमून नाही राहिला ना. मी सगळं हुकेल माझ्यावर हुकेल हा करून बसलो, पण काही मेळ येऊन नाही राहिला ना. तो समजा रात्री नसेल येत चानस तर मग रात्री नाही तर दुपारी, दुपारी नाही तर संध्याकाळी, नाही तर एका दिवस सकाळी चान्स आणायचा. हा, ते टाईम आपल्याला साधावा लागतो कडे, तो टाईम आपल्याला मस्त साधून घ्यावा लागत असतो. एखादे ज्यावेळेस चान्स भेटेल त्यावेळेस. हा, समजा रातचा चान्स नाही भेटला कालू तर मग दिवसा चान्स मारायचा. तो आपल्याला टाईम साधून घ्यावा लागत असतो कालू. हा, आपल्याला ते टाईम पाहावा लागत असतो काय. हा, तो टाईम पाहायचा जरा व्यवस्थित हे कर. शिवलाल भाऊ, ते लेकरं गोचिड्यासारखे चिटकले असतात, रात्रीने दिवसाने मम्मी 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 असे करीत राहते ते लेकरं. ते किटकुले दोन किटकुलांना महा डोसकं खराब केला सगळा, मग टाइम बिघडून चालला ना किटकुलामुळं, सगळा जीव कावला होता लेकर किटकुलाला. हा, काय करावं काही सुचतच नाही मला ना शिवलाल भाऊ. मग तो दोन लेकराची माय आणली करून तुला लय मोठा कंड होता ना, तो कोणाला माहितीच पडू दिली नाही ना, रातोरात करून आणली बायको तो दोन लेकराची माय. हा, एका एक फ्री चप आणली लग्न करून घेऊन मग आता दाबून. हो, ते कसं आहे, ते एकावर दोन आयटम आहे. हा, ते एकावर दोन फ्री भेटले तुला, तर मग आता तुला ॲडजस्ट करावं लागेल ना. हा, मग कसं? हा कालू, तो आणली तर दोन लेकराची आणली, सांडी आणली असती तर मग चान्सेस भेटला असता ना तुला. हा, हे दोन लेकराची माय होती तरी बी काही त्रास नव्हता. पहिले मी जा जा आणि जा मस्त माझं मारून येत होतो, पण आता काय हे किटकुलं आणले करून आणि किटकुलं कुडू कुडू उठून राहते तिने. काय करा आता, मग असा टाइम खराब होऊन चालला. ते माझं फुल माझा करत होतो, फुल माझा, काही त्रास होत नव्हता. हा हा, काही त्रास नव्हता. तिकडे होते तर काय मस्त अर्धा घंटा फुल मजा येत होती मला. चैन बाकराचं काहीच हे नव्हतं, फुल मजा होती ना. आपण मी आता घरी बायको करून आणली आणि सगळं महा सगळं इचकून गेलं. घरी लग्न करून आणले, त्रास सुरू झाला मला. हा, काही मिळच नाही, काहीच मिळ नाही झालं मला, म्हणून हा फुल त्रास झाला. ए, काय विचार करतो हा त्याच्यावर. हा हाय हाय, तुला दोन लेकरं, हा तू त्याचा पप्पा, हा हा तू त्याचा, आता काय त्याचा विचार करायचा? तो विचार नाही करायचा ना आता. हा, तुला आता दोन लेकराचा बाप झाला ना तू आता. हा, कुवारा बाप झाला ना तू आता. वेळ राहिल्या त्या आठवणी, हा जाऊ दे ते मागचं आता आणि पुढे कामाला लागतो आता. हा, तो काही सांगू राहिला, तो विचार करू नका म्हणतो. अरे मग गाडी फुल फुल जोसात आली की ती किटकुल उठते ना, किटकुल येते रे. तुम्ही द्या ना मला काही सांगा ना, सुझाव द्या ना काहीतरी. भाऊ, लग्न कायसाठी केलं मी? हा, कायसाठी केलं लग्न? हा, सांगा ना. दोन लेकराची माय केल्यावर काय करणार आहे? एक केसात दोन फ्री ना बाबा. हा, मग आता काय हा विचार करू लागला तू? काही विचार करू नको तू, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. हा, आता तू दोन लेकराचा बाप झाला कालू. पहिले बरं होतं, आलं चिपके चिपके चालू होतं तर. हा, घरात मस्त जमत होतं सगळं मुळलं. हा, आता फक्त हे पप्पा आणि मम्मी, पप्पा आणि मम्मी म्हणायचं आता. हॅलो, याच्यातच खुश राहा आता. लाल भाऊ, तुम्ही काहीतरी मला आयडिया द्या, काहीतरी सोल्युशन द्या बाबा. तुम्ही हेच तेच सांगू राहिले, सांगू राहिले मला, खिचडी आणून राहिले ना. हा, तुम्ही मला वाटलं काही सुझाव द्या सांग, पण तुम्ही काय काही उडू राहिले इथं. हा, तुम्हीच काही सांगितलं नाही ना, असं कर का तसं कर, काहीतरी सांगा ना मला शिवलाल भाऊ.
तुम्ही तेच सांगू राहिले ना, तुम्ही तेच मागचं सांगू राहिले ना. हा, जरा काही नवीन काही एखादा सुझाव द्या मला आता. तुला देतो ना, सुझाव देतो ना. करे पण काल्या, ही इधवा बाई आहे का कोणाची लग्नाची बायको आहे? असं काही काय कसं मेळ जमिला तो काल्या? हा, कसं जमिला? हा, इधवा आहे का अशी कोणाची लग्नाची बायको ही? तर पेट्रोल आणले तर ही दोन्ही पोरं आणले, सगळे आणले का धरून तो पेट्रोल आणले का कुठून आणले तो ही? हो, तुम्ही ती अंदरची खोल फिटिंग नका सांगू ना. हा, पाहू नका ना. हा, तुम्ही अंदरचं काय पाहता? तुम्ही बाहेरचं बाहेरचं पाहा ना. तुम्हाला काय घेणं नाही शिलाई भाऊ याच्याहून. हा, तुम्हाला सुझाव द्या फक्त, एवढं काम करा फक्त. महा कसा चॅनल साधला जाईल हे पहा तुम्ही. हा, याचा काही सांगा मला काही चॅनल कसा सापडत तो आहे का ते नवरा आहे का ते मी पाहिजे. अंदरची खोल फिटिंग नका पाहून तुम्ही तुम्ही सांगा ना, सुझाव द्या ना एखादा मला. तुम्ही दोस्त घालू नका द्या फक्त. हा काल्या, सांग ना, आम्ही कोणाला सांगणार आहे सांग ना. अरे आम्ही तो दोस्त आहे ना काल्या. हा, तुला सुझाव पण देतो ना आम्ही, तू सांग फक्त. आम्ही सांगितले ना, तो दोस्त पाय दोस्त आहे ना आम्ही. अरे पण तो सांगितलं तुमच्या तो अनुभव आमच्या पाठीशी राहील ना, मला अनुभव कामी. हा, तर मग आम्ही पाहू तो अनुभव आमच्या पाठीशी असला तर. काय हे तर लय जास्त खोल फिटिंगला अंदर अंदर चालले रे. चल बाबा काले, तिथून निघून चाल बरं. हा चाल. हा, तुम्ही दुसऱ्याच गोष्टीत भेटले बाबा. हा, तुम्ही मला आता जा दूध आणावं लागतं पोरायला. चला बाबा इथून चला पळा. काल्या काय काल्या थांबणार रे? अरे थांबणार, अरे थांबणार काल्या, कुठे जा पळाला तू? आता थांबतो का तो? तो आता पुन्हा पुरं जखमार पाय द्यायला त्याच्यावाल्या. हा, आता थांबतो तो काल्या? थांबत नाही आता, गेला पळत तो. पण हा, पण त्यांना दोन लेकराची माया असं पण पण अशी पोरगी दिसायला टाप्या गोरी पान पोरगी आहे ना. हा, नक्षत्र हे काले आहे आणि गोतीसोबत गोरी पोरगी आहे, गोरी पान पोरगी. आता कोळसाच आहे ना, पण गोरी पान पोरगी आणली त्यांना, पिटाळली त्यांना. हा, भताड पोरगी आणली ना काय ना, आणि कोळसा आहे. हा, जाऊ दे मुत्ते काले काय त्यांना गोरी आणू भरी आणू, आपल्याला काय घेणं त्याचं. हा चल चल बरं, आपण एकदा वावरतून जाऊन येऊ. चल शेतात जाऊन एकदा कसं काय गव्हाचं पाणी द्यावं लागतं ते पाहून. चाल बरं, चल चल मग. हो, तुम्हाला दोन लेकरं आणि एक बाई दिसली का भाऊ? हा, इकडे दिसली की तुम्हाला? नाही, ती त्या काल्याना बाई आणली दोन लेकरं बाई तिथे नसेल रे. हा काय ते दिसतं गड्या. हा बाबण्या, हे खेळ खेळते दिसतं मला. हा हो, त्या बाईच्या घरचे दिसते गड्या हे. हो दिसते, त्या बाईच्या घरचे नवरा आणि बाप दिसतोय. तुम्ही काहून विचारू राहिले? दिसली असं सांगा भाऊ, ते दोन लेकरं घेऊन ती घरून पळून आली ना ती बाई. पण बापा काय आहे तुम्ही सांगा बा, पोरं मॅटर सांगा आम्हाला. हा, पोरं मॅटर सांगा, असं काही माहीत असले सांगतो आम्ही तुम्हाला. काय सांगू तुम्हाला, ती माझी बायको आहे, ती दोन लेकरं घेऊन फरार झाली घरून. हा थांबलो राहील बा, दिसली की तुम्हाला? हा दिसली असं सांगा बा. हो, कोण जाताना दिसली का हो? या ह्या काल्यान पाक कुठं झाला याची बायको आणि साईचं पण हा, याची बायको आणि लेकरं याची आणले रे, याची आणले लेकरं. हो पाहा ना कसं काल्यान डल्ला मारला पाहा ना. हा याची लेकरं आणले पळून. हा कसं रे, याची बायको रे तिथं, याची बायको आहे ती. काय रे तिथं पोरा पता रे. हा सांगतो जातो काय. हा सांगूच ना त्याला, सांगूच ना आपण आता त्याला आपण पुढे न्यायचं असं त्यालाच काढून द्यायचं बरोबर काल्या घराकडे. माणसं तुम्ही तुमची बायको पळून चालले, तुम्ही झोपले नाही बाबा. ते झालं ते झालं, पण मला तुम्ही एकच सांगा की तुम्हाला ती एखादी बाई दिसली का दोन लेकरं घेऊन, एवढं तर सांगा मला तुम्ही. मदत करा, मी ती 2 दिवसांनी तिला थांबलो राहिलो ना, मग लेकरं घेऊन पळाले ती. बायको आहे बायको, बायको नाही ती माही. राजा सांगा राव राजा, हे माझ्याजवळ येईन ती मी पोरगी आहे. हा, आम्ही दोघं थांबलो राहिलो ना. ते तुमच्या पोरीला ओळखत नाही, पण आता आम्ही असं सांगतो की आमच्या गावामध्ये एक बाई आणि दोन लेकरं आलेले बा. हा पोरानं आणलेले भाऊ ते. हा, त्याची बायको आहे ते. तुमची बायको आहे काय आम्हाला ते माहित नाही बा. त्या गावामध्ये एक बाई येईल, मी काही सांगू शकत नाही बा. पण त्या पोरानं मग बायको आणली, त्यासोबत दोन लेकरं बी आणले बा. हा, ते आहे त्या गावामध्ये. बरोबर पळून गेली की तुमची बायको, त्याला ओळखता का तुम्ही? ते का तुम्हाला सोगावा. मला काही माहित नाही राजा, तो माहित असता तर आम्ही त्याचं मोडलं नसतं का? हा, खरंच माहित नाही ना आम्हाला त्याच्यावर काय तर. हा, पाहिलं बी नाही आम्ही त्याला. तुमच्या गावात आहे ते? आहे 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 तुमच्या गावामध्ये ते? चला चला, आपण हे आहे म्हणते पाहू ना. हा, चला चला. तुम्ही पोरी आहे का तुमची बायको ते पाहू. चला चला चला, पाहू आता. त्याच्या घरी दाखवा ना आम्हाला कुठे आहे ते. चला, दाखवा ना आम्हाला त्याचं घर. ते तुम्हाला घर दाखवू शकत नाही. त्याचा बाप आहे ना, त्याचा बाप आहे आगीच्या गोळ्या. हो हो, त्याचा बाप लय खत्री. हो, ते आपण जात नाही बा. सरळ गेले की डाव्या हातावर त्याचं घर आहे. हा, बाहेरच बसला असेल कुऱ्हाड घेऊन. हो, प्रकारे डेंजर आहे तो. तुमच्या गावात देवदास म्हणलं का घंटा लागते. तुम्ही बरोबर पद्धतशीर बरं. हो, पद्धतशीर जा तुम्ही तिथं. मी असं तसं बोलणार, तुमचं खटाखट तोडून टाकेन, तुमचे खांडच करीन तो. हो, खत्री माणूस आहे देवदास. अरे तो देवदास आम्हाला घर सांगितलं ना बाबा तुमच्या. आम्ही आता जाऊन पाहतो ना, जाऊन पाहतो ना. माहिती लाल ते पाहावं लागेल ना. आपण त्याला मग खत्री. हा, या गड्ड्यात येतं ते दगड डोकं पडते त्याच्यावर मी. हा, आपण तरी डोकं खराब होऊन आपल्याला. हा, चल चाल बरं, जाऊया, चला बरं. तुम्ही सांगितलं धन्यवाद. तुम्ही सांगितलं ना आम्हाला पता, धन्यवाद भाऊ तुमचा. आणि बा आपण चला, आपली एका दुसऱ्याची पाहू. चला चला बरं. त्या पोरीला लाज वाटते काही? बेशरम खाली केला केला तिनं नवरा दुसरा. हा हा, केला दुसरा नवरा तिनं. हा, भेटले तर तिला केस पडतात तिच्यावाले. हा, आणि बा तुम्ही भेटली ना, नाही पडली ती केस ना, तर मग सांगा ना तुम्ही, मग सांगा तुम्ही केस नाही पडली तिथं. कमी जलवानी. हा हा, कमी जलवानी. हा बी मग. हा, आणि झुपड धरली तर काय राहिलं मग? त्यांच्या पळून जाते ना, रिकाम धंदे करते सायची. आल्या ह्या याची बायको आणली कडे ना. हा, याची बायको आणली ना. हा, चल चला बरं, आपण याच्या पाठीमागं जाऊ आता. चल चला शिवलाल भाऊ, चला बरं, आपण याच्या पाठीमागं चला बरं. चला चला. हो, तुम्ही एवढं नाराज राहू नका ना आता, नाराज राहू नका ना आता. जे व्हायचं ते झालं ना, केलं ना त्यांना आता लग्न. आता एवढं कोण तुम्ही नाराज राहता?
तू आता जाऊ दे आता.
माया नाक नकट करेन ना गावामध्ये. हा, मी आता किती खुश राहू का? हा, मी का पेढे वाटू का गावामध्ये आता? हा, सांग ना. केलं मग नाक नकट करून मला गावात त्यांना थोडं जागा जागा ठेवलेली नाही त्यांना, तोंड टाका जागा. सांगू का लोकाले की त्यांना दोन लेकराची बायको करून आणली म्हणून असं सांगू का? हा हा, मग नाक नकट नकट केलं ना नकट खराने मला तोंड दाखल जागा ठेवली नाही ना, तोंड दाखल जागा ठेवली नाही, त्यांना बट्टा लावला ना, माझ्या नावाला बट्टा लावला ना.
तुम्ही विचार करू नका बरं, तुम्ही विचार करू नका. आता किती काही केलं तर बदलणार आहे की ते बदलणार आहे का? हां हां, ते त्याला केलं आणि त्याला लग्न त्यानं गेला दिलं ना, आपण त्याला घराच्या बाहेर काढून आता. आता तुम्ही विचार करू नका. रिकाम्या तुम्हाला बीपी शुगरच्या गोळ्या सुरू आहे. हा, रिकामं काही होईन तुम्हाला बरं. तुम्ही विचारच करू नका, लग्न नाराज राहू नका तुम्ही लगे आता.
आंधरून तुटलो ना आंधरून. हा, म्या किती स्वप्न रंगवले ते त्याच्या काट्याच्या लग्नाचे, पण पाहना त्यांना आणि ना दोन लेकराची माय करून आणली ना. हा, मी आंधरून तुटायला लागलो ना, मला नाराज राहू ना मग का कशी राहू का? हा, आंधरून तुटू राहिलो ना मी. हा हा, किती स्वप्न रंगवले ते मी त्याच्या लग्नाचे. आणली त्यांना दोन लेकराचे माले सेकंड हँड मला. हा, दोन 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 लेकराचं मला आणला, दोन लेकरा एखादी सेकंड हँड, सेकंड हँड देऊ. हा, जवान पिल पोरगी आणायची ना, बगर लग्नाची आणायची ना, आणायची तर पण यांना सेकंड हँड मला आणला ना, दोन लेकरं घेऊन आले ना ती सोबत. आयते आले ना आयते. हा, दोन लेकरं आणले ना आयते आयते. आता पाहना किती नाक नकट झालं मायावलं. हा, मला तोंड टाकायला जागा नाही राहिली ना गावात, तोंड टाकायला जागा राहिली नाही ना.
मला मेहनतचं काम नाही मायला ते. हा हा खरकट्या, अरे तो खरकटी बायको आणली ना खरकटी. हा दोन लेकराची मायाला घेऊन साले माया नावाला बट्टा लावलाय ना बट्टा. कायच करू आता मी, आता कायच करू लागे. हा मग आता जीवच राहत नाही कुठं कुठं कसं होतो ना.
आपल्या पोराचे लग्नाचे खूप मोठे मोठे स्वप्न पाहिले होते ना, पण आपल्या त्या पोरांना केले ना स्वप्न भंग केले ना. मग आता काय करू शकतो सांगा ना तुम्ही. आता नाराज राहू नका. हा हा, एवढं तोंड पाडून राहू नका बरं तुम्ही. हा राहू नका ना. हा मी विनंती आहे तुम्हाला, एवढं तोंड पाडून आतून हे करू नका, जीवाला खाऊन घेऊ नका. ते सांगणार तुम्हाला, तुम्ही विचारच करू नका, आतला विचारच करू नका त्याच्या लग्नाचा. हा जे दिलं ना आपण त्याला घराच्या बाहेर काढून, आता जातील तर राहील तिकडे, तो जाऊ दे तिकडे.
हो किती नाही म्हणले ना, माझ्या डोक्यात तेच विचार फिरते ना, सगळे तेच विचार फिरते ना. म्या किती स्वप्न रंगवले ते त्याच्या लग्नाचे. हा त्याच्या लग्नाला म्या पैसे जमा करून ठेवले ते. हा, हा, मग काय आता, मग काहीच खरं नाही ना. हा, माझ्या पोरांना माझ्या नावाला बट्टा लावला ना बट्टा. हा, आता काय करू सांग ना तू. हा, मी राहणार काय करू? हा, असं वाटतं की त्या कट्ट्याला हाणाव, तिथे जाऊन धरून हाणाव असं वाटतं मला. त्याला गेलं काय बोला त्याला आता, भाड खाऊच्याला अशी हाणा वाटते जाऊन त्याला भाड खाऊचा. आणि सांगा आणि त्या दोन खरकटी बायको करून आणली ना. शिवाय राहिल्यात गंद्या गंद्या, पण आता मी बोलू शकत नाही, बोलू शकत नाही ना.
बाबा तुम्हाला पहिले तर बीपीच्या गोळ्या सुरू आहे ना. हा पुन्हा बीपी किपी वाढला तर आपलं पुन्हा दवाखान्यात जाईना, सगळं भरता भरता जाईना. काहून तर बीपी वाढून घेता तुम्ही बीपी. हा जाऊ दे जाऊ दे भाई, त्याला जाऊ दे. आता तुम्ही आता बिलकुल टेन्शन घेऊ नका बरं. आपण दिलं ना त्याला घराच्या बाहेर राहतो. आता त्याला याच्यानंतर आपल्या घराच्या घरात बी पाहिलं सोडू द्यायचं ना त्याला, असं करा ना तुम्ही. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. हा, नाराज नाराज राहू नका ना.
मग काय असं थर तुटू राहिलं ना, तुटू तर मग काळी माझ्या भैसायच्या ना दोन लेकराची पाहिली खरकटी. हा त्याला जवान तरी पाहिजे ना, कधी बगर लागली पाहिजे ना. ही दोन लेकराची माया आणली त्यानं घरात. हा, असं तर तर मग काही तुटत ना, मग नाव खराब केलं त्यानं, मग नाव खराब, मग नाक मोकळं केलं, मग हा, नाक नाक टिचकं केलं ना. सगळे लोक गावातले लोक दात खरायला माझ्या खिकी खिकी दात काढते माझ्यावर. हा देवदाच्या पोरांना केलं ना. हा दोन लेकराची माया आणली म्हणते ना. काय सायच्या हे केलं रे बापा. अरे अवघड केलं मला, गावात तोंड दाखला जागा ठेवली नाही त्या सायच्या ना. हा पोरांना काय केलं, एक साथ एक फिरायला असं काय बोला आता काही बोलते ना गावातले लोक मला वाढवते बोलते ना. मी चाललो की माझ्याकडे थुतू करते लोक, थुतू हाक थुतू करते ना. इज्जत हाय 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 का माहिती इज्जत गावामध्ये राहिली की इज्जत काही?
हा पागल होता काय मग ते तुझे विचार करू करू पोराचा विचार करू करू. हा हा ते तुम्ही डोकं जरा शांतता ठेवा ना, गरम करू नका ना डोकं तुमचं गरम करू नका ना. तुम्ही पागलवाणी करू नका ना. हा, तो डोकं डोकं शांतता करा बरं. मी किती वेळ तुम्हाला सांगते, आपल्याला दवाखान्यात पैसे भरावं लागेल. तुम्ही डोकं बीपी गिपी वाढला तर बरं. हा तो दवाखान्यात पैसे भरावं लागेल का मॅडम आहे. हा, त्यांनी तसं केलं तर तुम्ही बी त्याच्याबरोबर तसं होता का? तसं होता का सांगा ना तुम्ही, तसं होता का त्याच्याबरोबर?
तोंड दाखवायला जागा राहिली ना गावामध्ये. लहानपासून तर मोठ्यापर्यंत माझ्याकडे दाताकडे खिकी खिकी हसते ना, थुकते ना माझ्याकडे. हा त्याच्या काट्यानं दोन लेकराची माया आणली म्हणते. काय इज्जत राहिली माझ्या गावामध्ये? मी काय इज्जत होती माझ्या गावामध्ये? मला तोंड दाखवायला घराच्या बाहेर निघाला मला हे राहिलं तोंड राहिलं नाही ना. ती पोझिशन किती टाईट होती गावामध्ये, टाईट टाईट, हा टाईट होती ना. पण मला आता तोंड दाखवायला जागा राहिली नाही ना. मला मी गावातून चाललं की म्हणते मला दोन लेकराचा आबा चालला, तो चालला देवीदास, दोन लेकराचा आबा चालला. हा असं म्हणते ना, आयते आणले म्हणते मला ते. हा तोंड दाखवायला जागा राहिली नाही मला, तोंड दाखवायला जागा राहिली नाही, बिलकुल नाही राहिलं. असं होतं डोकं असं ठण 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 करतं माझ्यावाला. म्हणते ना मी आयता आबा झाला आयता. कोणतं पाप केलं होतं कोण खायचं काय तोंडाचं? हा मी पाप केला असं म्हणून काय काट्यानं असं काय तोंडानं असं केलं ना. हा हा, पाप केला असं मी कुठेतरी मोठं पाप केलं असं ना. हा ह्या काय तोंडानं असं केलं ना. तो लागतो वळवळ करीत होता काय लग्नासाठी. हा लग्न वळवळ करत होता रे हो. आईला आहे ना. हा हे इथं माईला आहे ना, एक लग्न करतो ना. हा
तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका बरं, बिलकुल टेन्शन घेऊ नका. रिकामा तुमचं डोकं गरम करू नका आणि जीवाला खाऊ नका, काय नका. हा हा काही खाऊ नका जीवाला तुम्ही. त्यांना केलं ना तसं करू दे. आपण त्याला दिलं ना घराच्या बाहेर काढून, आता तो राहील तिकडे तसा आणि आपण आपल्या इकडे राहू बाई. हा, आता बिलकुल तुम्ही डोक्याचं टेन्शन घेऊ नका.
त्याला घराच्या बाहेर काढून दिलं तो मादरचोद घरात आला नाही पाहिजे बरं. हा, आपण आता आले कासमी बरं. तर का त्याला काही दिलं ना तो मी मग कंबरड मुलड समजून घ्यायचं. हा, तो बिलकुल काही द्यायचं नाही त्याला घरून. ते काय देवदास कसा आहे मग दणका? हा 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 कसा दणका तुला माहिती ना? काय ऐकणार दोन ऐकणार ना, धडा धडा दणके असते मग आपल्याला. हाव काय तोंड्या आपल्या पायरी बी दिसला ना तर तो काही दिलं ते तो खांडत करतो, कटाकट कटाकट खांडत करून टाकतो. त्यावाले खांड करतो आणि त्याचेही खांड करतो मग. हा, कटाकट खांड करतो ना. हा.
हो, आला नाही का? मी त्याला काही देणार नाही ना काही. तुमची शपथ घेऊन सांगतो, त्याला काही देणार नाही. त्याला मी इथून हाकलून देईन, हाकलून.